दहा तास दहा तास मित्रांनो लेट झाली आपली train.
सुबह से कहाँ थे आप? ये आप, आप तुम्हारा कोच है ना, सुबह से किधर थे?
इधर ही तो था मैं. इधर थे तो अब इधर सोए थे, आप लोग चेंज करना चाहिए.
ये क्या ये प्रेस वाली
ये अभी लेके आया.
अरे भरत कवरा भरत.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो Vaishno devi साठी आणि आम्ही रेल्वे स्टेशनवर पोहोचलेलो सुद्धा, पण रेल्वे स्टेशनवरून पुन्हा आम्ही जातोय आहे. कुठे जातोय तर हे बघा, हे आपले महाराज, त्यांची आहे ना पिशवी विसरली आपल्या रूममध्ये, त्यासाठी पुन्हा एकदा आम्ही रिटर्न चाललोय. तर वाटलं नव्हतं आपल्या ब्लॉगची सुरुवात अशी काही होणार आहे. तर चला मित्रांनो, जाऊया आता, पहिली जाऊया, कारण त्याच्यामध्ये त्याचे शूज आहेत, आपल्याला ट्रेक करायचा आहे बारा किलोमीटरचा वैष्णवी देवीचा, त्यासाठी ते महत्त्वाचं आहे त्याच्यामुळे, आणि खूप महाग पण आहे, त्याच्यामुळे आम्ही जातोय आता आश्रमला पुन्हा शूज घेण्यासाठी. तर मी आणि सोबत उदय दोघं जण चाललो आहे. तर चला जाऊया.
खूप बेकार झाला, खूप बेकार.
काय उदय, कसं वाटतंय?
अरे खूप बेकार झाला ऍक्च्युली, विसरलो मी घाई घाईत.
<laughs>
खूप आम्हाला तिकडून वृंदावन येताना खूप उशीर झाला आणि मी विसरलो, लक्षात नाही आलं. आता आम्ही चाललोय, रिक्षा केली आहे स्पेशल साडेतीनशे रुपयाची, किती महागात पडलं बघा. त्यासाठी व्यवस्थित रूम चेकआउट करताना व्यवस्थित आपला रूम चेक करा. परत काय राहिलंय की अजून एक ते दोन वेळा चेक करा, नाही तर माझ्यासारखी गमत होईल.
तर चला मित्रांनो, जाऊया आता आपण रूम मध्ये, आपल्या जाऊया, शूज आहेत चेक करूया. त्यांना फोन केलेला, ते म्हणलं आहेत, म्हणून आम्ही चाललोय. तर आता घेतो आणि रिटर्न येतो. तर चला जाऊया. आणि पावसाला सुद्धा सुरुवात झाली आहे. आता इथे पाऊस लागतो तर Vaishno देवीला हमखास पाऊस लागत असणार, गेल्यावर तिथे डिटेल समजेलच. तर चला, आपल्या ट्रेनचं काय टायमिंग असणार ते पुढे सांगणार आहे. तर चला पहिले जाऊया आणि आपल्या उदय भाऊचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करूया. काय काय करताय ते असे शॉर्ट घेतात बोलते. तर हे बघा मित्रांनो, आम्ही आश्रममध्ये आलोय आणि पुन्हा एकदा आम्हाला ती आमची पिशवी आहे शूजची, बरोबर आहेत? ओके. तर जरा सर्व काही भेटलंय आम्हाला. तर मित्रांनो, खरंच विश्वासू इथे स्टाफ आहे, कारण आम्हाला नाही बोलले नाही, ते बोलले की हा आहे पिशवी, तुम्ही या आणि घेऊन जा. त्यामुळे आम्ही लवकर आलोय. आमची train थोडी लेट झाली आहे, त्याच्यामुळे आम्ही लवकर आलोय. काय उदय बोलणार, काय बोलणार?
हा काय, thank you thank you
Thank you भैया. तर हे होते.
चला, thank you
तर चला, चलो भैया निकल दे. और ये हमारे रिक्षा वाले भैया,
चलो.
चलो. हा बघा मित्रांनो, पाऊस खूप जोरात पडतोय, खूप म्हणजे खूप जोरात, आणि पाणी भरतोय इथे लवकर. आणि मित्रांनो, पाणी इथे पूर्ण भरलंय रस्त्यावरती. लवकरात लवकर आम्हाला निघावं लागेल, कारण आम्हाला जर तिकडे पोचता नाही आलं तर मग चालत जावं लागेल. आणि पाणी ऑलमोस्ट इथे ढोपरापर्यंत आलंय, अर्ध्या अर्ध्या रस्त्यावरती. तर चला जाऊया. आणि मित्रांनो, तुम्हाला ह्या गिरिराज आश्रमचे डिटेल्स खाली मी डिस्क्रिप्शन मध्ये देतो, तर जाऊन चेक करा. भाई खुश झाला, खुश झाला.
बरं वाटलं आम्हाला, रिक्षावाल्याने नशीब वेळेवरती आणला.
बरं वाटलं. खूप महागातले शूज होते आणि मला ट्रॅकिंग पण करायची होती, जर नाही मिळाले असते तर खूप तिथे परत नवीन घ्यावे लागले असते आणि खूप टेन्शन नव्हतं मिळते का नाही मिळते का नाही, पण मिळाले, आता बरं वाटलं. हा, रिलॅक्स.
चला बाय बाय. चला डायरेक्ट आता रेल्वे स्टेशनवर जाऊन भेटू. Let's go. तर मित्रांनो स्टेशनवर पोहोचले आपण फायनली आणि आपली train खूप लेट आहे. तर बघूया आता किती वाजता येते. दीडचा टायमिंग होता, आता दीड वाजले आहे. आणि गुड मॉर्निंग मित्रांनो, सुप्रभात. आणि सकाळचे वाजले पावणे सात आणि अजून आम्ही मथुरामध्ये आहोत. हे बघू शकता सर्वजण कंटाळलेत, कारण आमची train खूप लेट झाली, खूप म्हणजे खूप, जवळजवळ साडेसहा ते सात तास आमची train लेट झाली आहे. पण पूर्ण रात्र आम्हाला इथे स्टेशनवर घालवायला लागली आहे, कारण रिटर्न आम्ही तिकडे जाऊ शकत नाही, चेकआउट केलेलं. आणि प्लस ट्रेनचं टायमिंग एक तास पहिले लेट होते, नंतर दोन तास, नंतर तीन तास, नंतर चार तास, असं करत करत आता साडेसहा तास झालेत आहेत. तर बघूया आता कसं काय असणार आहे पुढचा प्रवास. तर मित्रांनो आपली train होती मालवा स्पेशल एक्सप्रेस आणि नंबर होता बारा नऊ एकोणीस. तर एकदा विचार करा, ह्या ट्रेननी प्रवास करताना आम्हाला जर खूप कंटाळा आला, कारण आमची train अजून आली नाही आणि सर्वच जण कंटाळलेत, खूप कंटाळलेत, कारण ह्या टायमाला आम्हाला यू पी तर सोडायला पाहिजे होता, प्लस Delhi पण सोडायला पाहिजे होता, कारण सहा साडेतास खूप जास्त होतात. तर चला बघूया, अजून पण आली आहे ना, तर बघूया किती टाइम लागतोय अजून. आणि पावणे सात वाजले आहेत. तर चला. तर मित्रांनो आता आपण फायनली निघालोय आणि आपली train आले साडेसात वाजता, जी रात्री दीड वाजता train होती ती साडेसात वाजता आले. खूप जास्तच लेट झाले, त्याच्यामुळे आपले पुढचे प्लॅनिंग आहेत ते थोडे गडबडणार आहेत, पण होतील ॲडजस्ट. आणि बाकी आता ट्रेनमध्ये बसलोय, train सुटले आणि हे बघा सर्व मंडळी इथे बसली आहे, सर्वजण आता थोडा आराम करतात आहेत. आणि इथे आपली पोरं बाकीचे हे बघा, आणि हे इथे सुरुवात सुरुवात यांची, हे बघा
आता आम्ही मेंढीकोट शिंगभुजा खातो, शिंगभुजा.
शिंगभुजा खाता, शेवभुजा खाशात,
आलू शेव.
तर चला मित्रांनो, बघितलं असं आपली सगळी पोरं सध्या आहेत, मजा मस्ती करतात आहेत. आता निघालोय, साडेसात वाजता आपली train सुटली आहे मथुरावरून आणि आता बघूया आपण katra ला किती वाजता पोहोचतोय रात्री, कारण प्रवास खूप मोठा आहे. आता जवळजवळ आपल्याला तरी पण पंधरा ते सोळा तास लागणार आहेत. तर बघूया आपला पुढचा प्रवास कसा असणार आहे आणि आता train लेट होणार आहे, किती लेट होणार आहे, कसं काय, कारण आपली train पोहोचणार होती साडेचार वाजता आणि आता सहा तास लेट झाले, तर बघूया किती वाजता पोहोचते आणि पुढचा प्रवास कसा असणार आहे. आणि हा बघा मस्त ग्रीनरी ग्रीनरी मस्त असं सीन आहे.
आणि आता आपले लँडस्केप चांगले बघायला भेटतील, कारण पुढे आपल्याला डोंगर विंगर बघायला भेटणार नाही. यू पीमध्ये तुम्ही याल तर तुम्हाला जास्त डोंगर बघायला भेटणार नाही, कारण मी तीन वेळा येऊन गेलो आता. तर त्याच्यामुळे मला तर कधी असे यू you पीमध्ये एंट्री करतो तेव्हा असा डोंगर कधी दिसत नाही आपल्या महाराष्ट्रासारखे. लँडस्केप पूर्ण लांबच्या लांब आपल्याला जमीन बघायला भेटते. तर चला मित्रांनो, जाऊया, पुढचा प्रवास कंटिन्यू करूया आणि काय असेल तर सांगत जाईन. आणि नाश्तासुद्धा करायचा तर नाश्तावाला काय भेटला तर नाश्तासुद्धा करणार होता. Let's go. तर मित्रांनो आता मी नाश्ता मागवला आहे. तर बघा आलू पराठा घेतला आहे, इथे ट्रेनमध्येच भेटला आहे. तर ह्याच्यामध्ये आता हा टोमॅटो केचप आहे, एक एक लोणचं आहे हा बघा, आणि इथे आलू पराठा आहे. तर दोन आहेत. आता मी आणि नीलू खातोय, इथे नीलू आहे. तर चला चेक करूया आपण खाऊन कसं झालं आहे. ठीकठाक आहे. चला,
आलू नाही, फक्त पराठा है.
<laughs> आलू नाही, नुसतं पराठा आहे. हो बघा त्याच्यामध्ये आलूच्या नावाखाली थोडा थोडासा काहीच नाही, थोडा थोडा पण नाही एवढं. हा बघा, उगाच ट्रेनवाल्यांजवळ कोण भांडणं करत नाही. असू दे, आता भूक लागले, खाऊन घेऊया पहिलं. तर मित्रांनो आता आमची ट्रेन सुटून जवळजवळ सव्वा तास झाला, एक तास पंधरा मिनटं झालीच आहेत. आणि आमचा कोच साफ करायला तर कोण आलाच नाही, कोचमध्ये घाण आहे पूर्ण, बघू शकता. आणि मित्रांनो सोबत आमचा मॅट्रेस आणि पूर्ण आपली मॅट्रेस शीट आहे ती पण आता चेंज नाही केली. मागापासून आम्ही सांगतोय. तर बघा तिकडे एक पेंट्री बॉय आहे आणि इकडे एक होता मागाशी. नीलू जाऊन विचारलं तर ते बोलले की आमचा कोच नाही आहे. ते त्यांना बोललो ज्यांचा कोच आहे त्यांना सांगा, त्यांना कळवा. तर ते बोलतात ते पण नाही करणार आहे, तर तो येईल तेव्हा करेल. त्यांचं काय झालं समजत नाही आहे. तर आता मी कंप्लेंट केली, नीलूने कॉल केलेला, कंप्लेंट केली आहे. आता बघूया, बोलले ते दहा मिनिटात येतात आहेत, बघूया आता काय होतंय. कारण आमचे सर्वांचे आता आम्ही ह्या कोचमध्ये चोवीस जण आहेत, चोवीस जणांचे कोणाचेच जे मॅट्रेस आहे ते चेंज केलेले नाही आहेत. तर बघूया आता काय कोण येते, कसं काय ते. हे बघा आता क्लिनिंगसाठी एक जण आलाय, हा क्लिनिंग करतोय आता. कॉल गेल्यावर सगळं होतं बरोबर.
और ये कौन लेके जाएगा?
उसको बोला, वो बोल रहा है हमारा कोच नहीं है. उसको बोला हमने, वो बोल रहा है हमारा कोच नहीं है. सोना है, रात भर जाग रहे हैं हम.
ट्रेन लेट है, किया मैंने कॉल, उसके ऊपर किया है.
कॉल किया है उनको.
और किसमें?
ए एक
हाँ, बीच वाले में चला कोणतरी खेळत असेल ते.
सॉरी, तर आम्ही चाय घेतलेली, तर चाय पण पाच रुपयाची होती आणि त्या चायचे दहा रुपये घेत होते. मग आम्ही त्यांना दाखवलं, ते बोलते पाच रुपये, त्यांना दहा रुपये वापस दिले. तर मित्रांनो, तुम्ही ट्रेननी प्रवास करताय तर चाय पाच रुपयाचीच घ्या, पाच रुपयाची चाय आहे. आणि इथे ना चार्ट येत असेल समोर, तर ते चार्ट बघा आणि त्याच्यावर ते प्राईस बीस दिलेले आहेत. आणि तुम्ही जेव्हा ट्रेननी प्रवास करता तेव्हा स्कॅनर असेल तर स्कॅनरला स्कॅन करा आणि त्या ट्रेनचे प्राईस बघा किती आहेत. तर चाय ठीकठाक होती, बरे होती. आणि हे बघा, आता इथे साफसफाई करतोय तो, बोलतोय येतोय. सर्वजण मागातून हेच बोलतात की येतोय येतोय, अजून कोण आलाय नाही.
नाही, मी दोघांना विचारलं, दोघांवर हे करत नाही.
इधर
अरे रुको भाई, सब रख के मैंने
हा, तीन सहा आठ तिकडे
ए इधर चार है।
तो सुबह से कहाँ थे आप?
आहे ना की इकडे?
ये आप, आप तुम्हारा कोच है ना, सुबह से किधर थे?
इधर ही तो था मैं।
इधर थे तो अब इधर सोए थे, आप लोग चेंज करना चाहिए.
के बाद इधर आए आप लोग.
ये क्या, ये फ्रेश वाली रखी,
ये अभी लेके आया.
ये मैं लेके आया उधर, उधर पूछा किधर, ये सब यूज वाला देख, इधर कोई लेके गए नहीं अभी तक.
वो भी फ्रेश वाली रखी भैया।
ये ये ब्लैक वाला चेंज करो ना.
कॉल करने के बाद तुम लोग इधर आते हो.
अरे भैया आप दे रहा हूँ ना आप।
अभी दे रहे, बाद में कॉल करने के बाद.
टोटल चार सीट है हम लोग का, दो नहीं है.
चार से चार ऊपर रखी ना भैया।
ए मनीष, तुझा कोणता को एक नंबर काय? हाँ, तीन छः और नौ, तीन छः और आठ.
मैंने उधर ये स्टार्टिंग देखी रखी थी, चार्ट रहता है मथुरा से।
हाँ
अब जो बोलो ना मैंने,
तो देख, मथुरा से चढ़ के हमको डेढ़ घंटा हो गया.
अरे मैंने रखी थी इधर, मेरे अंदर था दे।
तो ये कोच तुम्हारे अंडर आता है ना खाली? तो हाँ, तो कोई नहीं आया. मैं वो साइड पूछा, वो बोला मेरा कोच नहीं, उधर पूछा, वो बोला मेरा कोच नहीं. तो तू तुम किधर थे?
आप जब चढ़ चढ़े थे ना, जब मैंने,
हाँ, चढ़े नहीं तो तू किधर था तब से?
अरे भाई इधर ही था, तू तो कड़ा मत बोल, ये बात बोल
तो किधर? अरे मैं कॉल करने के
अरे
रहा हूँ मैं।
बाद इधर आया तू.
अरे भाई वीडियो क्या बना रहे हैं, तू दगाड़ा बोलोगे तो क्या बोलोगे, आपको सामान चाहिए ना, जो बोलो ना आपको।
क्यों नहीं बनाओ?
तो बोला ना तू
बस.
हाँ
इधर नहीं था तो किसको बोले हम लोग?
हाँ देखो देखो, रात रात भर हम जाग रहे हैं, आपको नींद आ रही है तो हमें इ-
दे तो रहा हूँ। हाँ तो वो आप जाग रहे तो सुनो मेरी
अरे
इधर इधर
बात है,
अरे ऐसे बात
चेंज करने के लिए जगह ही नहीं है.
मैं उधर के साइड था, इधर ही आया था, आप सामान रखते इसी सीट पे सो रहा था मैं।
तो अभी ये लेके जाओ और लेके आना है.
हाँ वही तो बोला मैं.
भैया आप तमीज से बोलो पहले, ये बताओ तमीज बोल रहा हूँ और क्या बोल रहा हूँ,
हाँ हाँ
इससे तो कैसे बोला मैं?
ऐसा बोल रहा है फिर वो ये तू तो बोल रहा था, आपको बोलो ना आप तो सामान जो चाहिए वो
तो कैसा बोला? हाँ, तमीज से नहीं तो कैसे बोल रहा हूँ?
हा बघा मित्रांनो, इथे मागाशी आम्ही आलो तर इथेच झोपलेला आणि त्यांनीच यूज केले आणि तो स्वतः चेंज नाही करत आहे. असाच असतो रेल्वेचा स्टाफ, जरा सांभाळून
जाऊन देना ये.
जाऊ दे ना रे. ये ये ब्लैक ब्लैक वाला मैट्रेस और तीन छः और आठ नंबर का है.
ये मैं खुद लेके आया दो.
अरे भैया उधर भी भैया
देखो भैया, आप आपको पता होगा कि आप ही सोए थे इधर, सही है?
तो ये हमारा काम है नहीं, हमारे पास चार्ट रहता है, हमने क्यों ऑलरेडी रख दिया, आपको यूज कर दिया है अब इसमें हम
तो हम लोगों को तो पता
हाँ नहीं
वो
नहीं ना, तो हम लोग देख रहे क्लीन कोई नहीं है इधर तब से, सुबह से.
देख देख
तो इसलिए कॉल करने के बाद तुम लोग आ रहे हैं.
चला आता चेंज करतोय तो. आणि तिकडे तीन सहा आणि आठ नंबरचा पण कोच आहे आपला ना सीट आहे, तिथे सुद्धा आपण चेंज करून घेऊया.
रखा था मैंने सब
ये ऊपर का सब यूज किया हुआ है, ऊपर को यूज किया हुआ है.
बोललो जरा.
इधर वर्तमान में कितने सीट?
तर मित्रांनो फायनली सर्व शॉर्ट आउट झालंय. आणि बघा आपलं सर्वांचं आता इथे पिलो मॅट्रेस सर्व काही चेंज झालं. इथे वरती सुद्धा चेंज झालंय, हा बघा. आणि इकडे सुद्धा नवीन मॅट्रेस आणून दिला नाही त्यांनी. तर आता सर्व काही चेंज झालंय. तर एक कंप्लेंट करताय, सर्व काही होते फक्त सांभाळून, कारण तेच यूज करू शकत नाही आपण, त्याच्यामुळे चेंज करायला पाहिजे. तर चला आता जाऊया, आपला प्रवास कंटिन्यू ठेवूया. तर मित्रांनो आता नेक्स्ट स्टॉप आहे बल्लभगड, नंतर फरियादाबाद. तर बघूया थोडा आराम करणार आपण पण, कारण रात्रभर जागलोय, झोप तर नीट झाली नाही. बाकी सर्व आपली थोडी मंडळी बघा झोपलेत सर्व, तिथे काही खेळतात आहेत. दादा आणि मी बसलो इथे, हा बघा. तर चला आता थोडा आराम करतोय, नंतर भेटतो तुम्हाला. कारण आपला अजून खूप लांब प्रवास आहे. मी मोबाईलला पण रात्रभर चार्जिंग नाही केलं, त्यामुळे चार्जिंग नाही. तर चला. तर गुड आफ्टरनून मित्रांनो, दुपारचे वाजले बारा आणि आपण येऊन पोचलोय न्यू Delhi, नवीन Delhi ला येऊन पोचलोय. आणि नवीन Delhi चा जो टायमिंग होता तो होता सकाळी सव्वा चार आणि आता वाजलेत बारा. तर मित्रांनो विचार करू शकता किती आमची लेट झाली train. हे बघा आमची train इथे, आणि काही मंडळी जेवण बघण्यासाठी सुद्धा खाली उतरले. तो बघा इथे वैष्णव दादा आहे. अजून ही train आहे आपली. अजून काही मंडळी तिकडे जेवण बघण्यासाठी गेलेत आहेत. आपण पण ऑनलाईन जेवण मागवतोय, तर जेवण आपलं पुढे येणार आहे. पानिपत की सोनीपतला काहीतरी जेवण येणार आहे आपलं, तर ते तिकडे नंतर बघू. तर Delhi चा रेल्वे स्टेशनचा कोड आहे एन डी एल एस. तर आणि इथे वैष्णवदा आहे, तर त्याला विचारूया, ए वैष्णवदा तर सांग एवढं लेट train झाले तर काय वाटतंय?
अरे जाम बेकार.
<laughs> जाम बेकार.
कंडिशन एकदम bad.
सकाळी सकाळी सव्वा चारला आपली train इथे येणार होती, बारा वाजता आली आहे.
बारा वाजता आली, सहा तास लेट झाले.
तर सहा सहा कुठे जास्त मित्रांनो, आठ तास लेट train झाली आहे, आठ तास.
चार वाजता पोहोचणार होतो कटराला. चार वाजता, साडेचार वाजता.
चार वाजता चार वाजता कटराला पोहोचणार होता, बाराचा टायमिंग दाखवतो ना,
रात्री बारा बारा साडेबारा वाजता रात्री आता चढायचं कधी काय.
बारा साडेबारा वाजणार आहेत. मग आम्हाला परत जेवण जेवून नंतर मग Vaishno devi ला ट्रेक स्टार्ट करायचं आहे. तर बघूया पुढचा काय होतंय, प्लॅनिंग मध्ये चेंज होणार आहे थोडाफार. आणि मित्रांनो नवीन Delhi मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, आणि आम्ही ट्रेनमध्ये जेवण मागवणार होतो ट्रेनमधलाच, पण स्कॅम जास्त होतोय त्याच्यामुळे आम्ही बाहेरच मागवतोय. परत जेवणामध्ये कधी ते जेवण माहीत नाही. तर ठीक आहे, चला आता आपण जाऊया कोचमध्ये. बाहेर जरा खूप जास्तच ऊन लागतंय, कडक ऊन आहे एकदम. आणि आतमध्ये ए सीमध्ये थोडं बरं पण वाटतंय. ट्रेनला पंधरा मिनिटाचा होल्ट आहे, तर पंधरा मिनिटामध्ये सुटणार का नंतर सुटणार आहे काय माहीत नाही. तर चला let's go.
तर मित्रांनो वीस मिनिटाच्या होल्ड नंतर आपण पुन्हा निघालोय आता. आणि आत्ता वाजले बघू शकता साडेबारा. तर सॉरी मित्रांनो, अर्ध्या तासाच्या होल्ड नंतर आपण निघालोय आणि Delhi आता सोडतोय आहे. हे बघा, तर निघतोय आहे. चला मित्रांनो, तर चला जाऊया आता पुढे. जेवण येईल तेव्हाच भेटतो, तोपर्यंत अजून आपला टाइमपास चालू आहे. आणि आता दोन मेंबर जॉईन झालेत पुन्हा एकदा, विनायकदा आणि बाबू मोशा, जो काल आपले शूज हरवलेला नाही व्हिडिओच्या आपल्या स्टार्टिंगला शूज हरवलेला माणूस. व्हिडिओ ह्याच्यामुळे स्टार्ट झाली आपली सकाळी. <laughs> तर उदय सुद्धा आलाय.
लाइक करो, सब्सक्राइब करो, भाई को शेयर करो, कमेंट का बहुत भर भर के आओ भाई को.
सात करोड. तर मित्रांनो आता Station गेलाय पानिपतने, आपलं जेवण आलंय. हे बघू शकता सर्वांचं जेवण आलंय. हे बघा इकडे जेवायला बसले आता. हे बघा सर्वांचं जेवण आलंय, तर जेवण घेऊया आपण. तर तर मित्रांनो हा बघा जेवण आलंय आणि जेवणाला सुरुवात सुद्धा झाली आहे. कसं आहे जेवण? मस्त आहे. इथे कोण चेक केलं तू काय कसं आहे?
ए भाई तुला घेऊन जा.
चला हे बघा. तर चला मित्रांनो आता जेवायला बसलोय आपण. जेवणामध्ये आता काय काय दाखवतो तुम्हाला. हे बघा इथे पनीरची भाजी, इथे डाल आहे, इथे सुद्धा भाजी आहे, सॅलड आहे, एक रसगुल्ला आहे, इथे चपाती आहेत, नंतर राईस आहे. एवढं काय आलंय सोबत आपल्या. आणि हे सॅलड आहे दुसरं, आणि पनीर सुद्धा आहे, आणि एक पराठा. तर एवढं सगळं आलंय.
पण लागे
तर या मित्रांनो जेवायला तर जेवतोय आहे आणि जेवून मग झोपायचं, डायरेक्ट संध्याकाळी उठणार आहोत. तर या जेवायला या. तर मित्रांनो आता आपण आहोत कुरुक्षेत्रामध्ये. तर कुरुक्षेत्र रेल्वे Station गेलाय आणि कुरुक्षेत्र हा आपला आहे ना इतिहास, इतिहासाचा सर्वात मोठा भाग आहे, कारण ह्याच्यामुळे आपली संस्कृती आणि आपला इतिहास जपून राहिला आहे तर कुरुक्षेत्र. कारण कुरुक्षेत्रामध्ये आपला सर्वात मोठा युद्ध झालेला म्हणजे महाभारताचा. तर असे काही आठवणी आहेत. जर आपल्याला चान्स भेटला तर आपण नक्की नेक्स्ट टाइम येऊ आणि हे एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू. तर आता आपला प्रवास कंटिन्यू करतोय आणि आत्ता वाजले दुपारचे सव्वा तीन. तर आपला चाललाय कंटिन्यू प्रवास. आता आराम करून आपण संध्याकाळी उठून मग जाणार आहोत आपल्या वैष्णोदेवीच्या प्रवासामध्ये, तर ते कंटिन्यू करणार आहोत. तर चला आता जाऊया आणि डायरेक्ट तुम्हाला आता झोपून उठल्यावर भेटतो. तर चला
अरे भरत कवरा भरत.
<laughs> तर चला मित्रांनो आता उठलोय आणि कुठे आलो आता पंजाबमध्ये आपण एंट्री केली आहे. तर welcome to Punjab. आणि हे बघा train मागासपासून जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं झाली थांबली आहे. तर अजून train खूप लेट झाली आहे, खूप म्हणजे खूप लेट झाली आहे. दहा तास दहा तास मित्रांनो लेट झाली आपली train.
पहिली सात तास होती जेव्हा चढलो तेव्हा आपण, <laughs> नंतर मध्येच तुम्हाला बोललो की आठ तास train लेट झाली आणि आता दहा तास train लेट झाले. खूप डेंजर आहे. बघूया आता कसं काय ते. काय उदय, काय बोलणार आता, train लेट झाली आपली.
काय कंटाळा आला खूप. दहा तास जवळजवळ train उशिरा झालाय. आता आमचा पूर्ण शेड्यूल पूर्ण बिघडलं आहे. आता जिथे आम्ही लवकर पो चार वाजता पोहोचणार होतो, पण आता सहा सात वाजले तरी आम्ही ट्रेनमध्येच आहोत. आता पोहोचेल कदाचित मला वाटतं रात्री चार वाजता train पोहोचेल. त्याच्यानंतर फ्रेश होऊन आम्हाला लगेच ट्रॅकिंग करता निघावं लागेल. तर लवकर निघालो तरच आम्ही लवकर खाली येऊन आमचा पुढचा प्लॅनिंग करता येईल. जर अजून उशिरा झाली तर आमचा पुढचा प्लॅनिंग थोडा गडबड होईल. तर बघूया आता. अ, अ, आशा करतो की लवकर सुटेल train आणि आम्ही लवकर पोहोचू आणि आम-, आम्हाला, आम्हाला पुढे वैष्णोदेवीसाठी वरती ट्रॅकिंग करता जाता येईल.
तर मित्रांनो आता लुधियानाला पोचलोय आणि बराच टाइम झालाय होल्ड घेतलाय ट्रेननी. जवळजवळ आता पण पंधरा वीस मिनिटं झालीच आहेत. आणि खाऊ घेतलंय थोडंसं, ते दोन बिस्किटचे पुडे घेतलेत, एक कुरकुरे घेतलेत. आणि इकडे बाकीची मंडळी हे बघा सगळे आहेत, बसलेच आहेत. आणि आपण पण जाऊया, जरा भूक लागलेली आणि जेवण सुद्धा ऑनलाईन मागवलंय पुन्हा एकदा, कारण ट्रेनमधलं जेवण ज्यांनी मागितलेलं दादा आहे त्यांनी, त्यांचं जेवण खारं आलेलं, पूर्ण खार होतं. तर पुन्हा एकदा बाहेरचं जेवण मागवलं आम्ही आणि आता जातोय आतमध्ये. तर हा आपला कोच आहे बी वन. तर चला जाऊया आतमध्ये. तर मित्रांनो आत्ता वाजलेत रात्रीचे नऊ आणि आपण मागवलाय फ्राय राईस. हा फ्राय राईस आलाय सर्वांसाठीच. तुम्हाला मागाशी बोललो तर आपण मागवणार आहोत. तर हा बघा फ्राय राईस आलाय. मी पण फ्राय राईस, निलूनी पण फ्राय राईस आणि इकडे सर्वांनी बहुतेक फ्राय राईसच मागवलाय. तर चला टेस्ट करूया. हे कोणता आहे? स मंचुरियन फ्राय राईस आहे. तर मंचुरियन फ्राय राईस आहे मित्रांनो. कसा लागलाय? Okay okay. हा बघा मंचुरियन फ्राय राईस आहे. तर सूप आहे. तर आपल्या सूपसाठी हा बघा थोडा आपण छोटा आपला जो डब्बा आहे तो काढला आहे हा बघा. आणि त्याच्यामध्ये आता आपण त्याच्यामध्ये आपण आता हे सूप आहे तो ओतणार आहोत. तर शेजवान चटणी पण नाही आहे ती आणि सूप पण नाही, ग्रेव्ही आहे ती. तर ग्रेव्ही आता हा बघा नीलू टेस्ट करतोय. तर हे सर्वांनी घेतले आता. आणि थाली मागवली पुरुषोत्तमनी आणि कृष्णादाने. तर ते बोलतात थालीसुद्धा मस्त आहे.
अजून पाहिजे चटणी आहे.
हे हे आहे ग्रेव्ही.
चम्मच एक्स्ट्रा है क्या?
तर या मित्रांनो जेवायला या.
गुड मॉर्निंग मित्रांनो. आणि सकाळचे वाजलेत अडीच, दोन वाजून तीस मिनिटांनी आपण फायनली पोहोचलोय आता कटरामध्ये. आणि मित्रांनो, आपली train दहा तास लेट आहे. दहा तासानंतर आपण पोहोचलोय. दहा तास लेट झाली आपली train. टाईम होतं संध्याकाळचं साडेचारने, आपण पोहोचलोय रात्रीचे अडीच. तर जवळजवळ दहा तासानंतर पोहोचलोय. तर welcome to Katra. आता आपली फायनल आपल्या ट्रिपची मेन डेस्टिनेशनला आपण पोहोचलोय, म्हणजे आपली Vaishno devi चा ट्रेक चालू होणार आहे. हा बघा समोरचा आपला ट्रेक, हा बघा इथे. तर चला निघूया. आणि इकडे सर्वजण, हे बघा, हे बघा डोले चोलत चोलत <laughs> सर्वजण निघालेत. कारण मित्रांनो, आज train पोचली आणि स्टेशनवर थांबली तरी आम्ही सर्व झोपलेलो, कारण दहा ते बारा तासाला लेट होती train. तर चला मित्रांनो, आता जाऊया, रूमवर घ्यायचे, रूमवर फ्रेश बिश व्हायचं आणि मग निघायचं आपल्याला देवीच्या दर्शनासाठी. तर चला जाऊया मित्रांनो. आणि मित्रांनो, व्हिडिओला इथेच समाप्त करतोय. व्हिडिओ आवडले असेल like, share, subscribe. Keep loving, keep supporting. तोपर्यंत मी bhavik Patil तुमची रजा घेतो. बोला Vaishno devi की जय.